नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे चैतन्य इकडे सुभेदारांच्या घरी आलेला असतो आणि आता चैतन्याला सकाळी सकाळी बघितल्यानंतर पूर्ण आजी आणि घरातले बाकीचे सगळे मेंबर म्हणजे कल्पना, अर्जुन, सायली सर्वजण आश्चर्यचकित होतात की अर अर्जुन पण बघत असतो की इथे चैतन्य इतक्या सकाळी सकाळी कसा आला आहे म्हणून. त्यानंतर आता चैतन्य सगळ्यांकडे बघतो आणि मग सगळ्यांना म्हणतो की मला माहीत आहे तुम्ही मला इथं सकाळी सकाळी बघून आश्चर्यचकित झाले आहे, पण तरीही तो बोलतो की प्रताप काका, मंगलमावशी, आजी, अर्जुन, मी सगळे तुम्ही मी लहान असल्यापासून बघतोय की तुम्हीच माझी फॅमिली आहे आणि म्हणूनच माझ्या ह्या आनंदाच्या क्षणी मी तुमच्या सर्वांना आमंत्रण देण्यासाठी इथे आलो आहे. आणि मग चैतन्य सांगतो की मी आणि साक्षी उद्या साखरपुडा करत आहे आणि म्हणूनच तुम्हाला इथे आमंत्रण देण्यासाठी आलो आहे. आता साक्षीसोबत चैतन्य साखरपुडा करतो हे ऐकून अर्जुनला तर धक्काच बसलेला असतो. अर्जुन तर अगदी संतापातच चैतन्य बघत असतो. आता पुढे काय होणार हे सर्व बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.